प्रेक्षक नमस्कार, मी रितेश बाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपल्यासोबत आपण आलेलो आहे गोंदिया इथे आणि गोंदिया विधानसभा क्षेत्राचा आढावा आज आपण इथे घेत आहे. आपल्यासोबत इथे रुपेश कुथेजी उपलब्ध आहेत, जे जिल्हा परिषदचे सभापती आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीचे इच्छुक उमेदवार सुद्धा आहेत महाविकास आघाडीचे. आपण त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया कशा प्रकारचं समीकरण गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे. आपण आपल्याला वेळ दिली त्याबद्दल अगोदर सर्वात धन्यवाद.
धन्यवाद.
काय सांगता आता, अग अगदीच लो काही महिन्या अगोदरच लोकसभाची निवडणूक झालेली आहेत आणि काही महिन्यानंतर विधानसभाची निवडणूक होणार आहे. कशा प्रकारचं समीकरण सध्या असणार आहे या निवडणुकीला?
ह्या निवडणुकीला, गोंदिया विधानसभेच्या निवडणुकीला एक आपलं सर्वप्रथम लोकसभेच्या विषयी एक सांगून सांगू इच्छितो की लोकसभेला मागच्या दोन हजार एकोणवीसला भारतीय जनता पक्षाला गोंदिया विधानसभेतना पंचावन्न हजाराची लीड होती. पण भारतीय जनता पार्टीचे कारकिर्दी बघून दोन हजार चोवीसला भारतीय जनता पक्षाला मात्र छत्तीस हजार मतांची लीड आली. हे कुठंतरी विचार करण्यासारखा भारतीय जनता पक्षाला असायला पाहिजे ना. आता येणाऱ्या काळात ही लीड जी आहे ती छत्तीस हजाराची होती, त्याच्यामध्ये असं घडलेलं आहे की इथं राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, अजून शिवसेना शिंदेसाहेब गट, अजून आमच्या इथले जे अपक्ष आमदार होते है ना, त्यांची चाबी संघटना, ह्या चारही मिळून या लोकांनी पूर्ण एकत्र मिळून भारतीय जनता पक्षाच्या फेवरमध्ये मतदान करायला लावलं मतदातांना ना, त्यांच्यामुळे छत्तीस हजाराची लीड झाली. पण येणाऱ्या काळात दोन हजार चोवीसच्या ह्या ऑक्टोबर महिन्याच्या निवडणुकीत हे परिस्थिती एकदम याच्या उलट होणार आहे, कारण की लोकांचं कौल आता गोंदियात, गोंदिया विधानसभेमध्ये एक नवीन चेहरा हवं व बहुजनांचा चेहरा हवं, ओबीसी समाजाचा चेहरा हवं, याच्यावर सर्वांचा बहुजन समाजाचा ओबीसीचा म्हणजे असा मत निर्धारित झालेला आहे. तरी आता जसं ओबीसी समाज, बहुजन समाज, एस सी समाज, आदिवासी समाज, सगळे समाजातील लोक आता मागील जेव्हापासून एकोणीसशे साठपासून आजपर्यंत now till dated two thousand nineteen विधानसभा इथपर्यंत कधीही काँग्रेस अजून भारतीय जनता पक्षाने कधीही बहुजन समाजाच्या, ओबीसी समाजाच्या किंवा अजून बहुजन समाजाच्या लोकांना कधीही म या पक्षातल्या तिकीटं दिलं नाही. पण ह्या वेळेला जो कौल बनत आहे जनतेचा, त्याच्यामध्ये नक्कीच जर पक्षाने तिकीट दिलं तर नक्कीच याच्यामध्ये फार बदल होणार आहे.
बरं, काय वाटतं आपल्याला, आपण सुद्धा एक इच्छुक उमेदवार आहात, कोणकोणत्या विकास मुद्दे लक्षात घेऊन आपण हे येणारी निवडणूक लढणार आहात?
आमच्याकडे आता जनरल जे बेसिक जे मुद्दे आहेत ते आहेत बेरोजगारीचे, रोजगारासंबंधित, कास्तकारांच्या संबंधित, मुलांच्या शिक्षणाच्या संबंधित, आरोग्याच्या संबंधित. कितीदा कितीतरी लोक आले, आमदार बनले आमच्याकडे, तर त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी झाला तनसे करेंगे मनसे करेंगे, गोंदिया को नंबर वन करेंगे, ह्या सगळ्या नारे इथं गोंदियाला देण्यात आल्या. पण आज आता आपण सुद्धा आले असाल इतक्या लांबून, तर आपल्यालाही लक्षात आलं असेल की गोंदिया किती नंबर वन झालेला आहे. फक्त इथला जो राजकारण आहे तो हा पैशांवर, आमच्याकडे पैशाचा वाव भरपूर आहे. तर त्याच्यामुळे काय होत आहे की आमच्याकडे साधारण लोकांना संधी कोणताही पक्ष देत नाही. पण याच्यामध्ये आमच्याकडे अजून एक विषय असा आहे की माल लगाव माल कमाव, ही परिस्थिती आहे आमच्या गोंदिया विधानसभेची. ह्या गोंदिया भंडारा जिल्ह्याला जितके विधानसभेच्या निवडणुकीला पैसे लागत असतील पूर्ण अख्ख्या जिल्ह्याला, त्याच्यापेक्षा दुप्पट पैसे फक्त आमच्या ह्या गोंदिया विधानसभेला लागतात. म्हणून इथं समस्त धनाढ्य लोकांचा माल लगाव माल कमाव स्कीम चालू आहे. जे लोक कालपर्यंत चंद्याच्या चंद्यावर निवडून आले ते आज लाखो रुपयाचे चंदे वाटून राहिले. फक्त हे एवढे चंदे वाटायला यांच्याकडे पैसे आले कुठनं चार वर्षात, याचा हिशोब ह्या वेळेला जनता विचारणार आहे.
आणि हे कुठेतरी माल लगाव आणि माल कमाव हे कुठेतरी थांबणार आहे, परिवर्तन होणार असं
नक्कीच होणार आहे. माझे वडील सुद्धा दहा वर्ष आमदार राहिले. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत माझे वडील सुद्धा आमदार राहिले. माझा ओपन चॅलेंज आहे, एकदम ओपन. एकही ह्या दहा वर्षाच्या कालावधी एक माणूस असं उभं करावं की जो बोलेल की रमेश भाऊ कुथे जे माजी आमदार आहेत त्यांनी कुणाकडून एक पर्सेंट की पाच पर्सेंट की दहा पर्सेंटचा कमिशन घ्यायला असेल तर त्याच क्षणात, हे मी एकदम प्रामाणिकपणे तुमच्या समोर बोलतोय, त्याच क्षणाला मी माझा राजनैतिक कॅरियर एकदम खतम करून देतो.
आपल्याला चॅनलच्या माध्यमातून जी जनता बघत आहे आपल्या विधानसभा क्षेत्रातील, आपल्या गोंदियाकर जे बघत आहेत, त्यांना काय एक संदेश आपण देऊ इच्छिता?
फक्त एकच संदेश देतो यांना, मी एका पुस्तकात वाचलं होतं की जिस देश का राजा व्यापारी होगा उस देश की जनता भिकारी होगी. और आज जे ह्या गोंदिया विधानसभेमध्ये जे व्यापाऱ्यांच्या जे राजकारण चालू आहे, माल लगाव माल कमावची जे पॉलिसी चालू आहे, दहा दहा वीस वीस पर्सेंट अठरा अठरा पर्सेंटची जे टक्केवारी चालू आहे, हे व्यापारी लोक आहेत.
जेव्हापर्यंत आमच्या क्षेत्रात व्यापारी लोकांचा राज राहील तेव्हापर्यंत आमच्या तुमच्यासारखं साधारण माणूस, बहुजन समाजातील माणूस कधीही राजकारणामध्ये किंवा आपल्या लोकांच्या समस्या घेऊन पुढं सरकू शकत नाही ना. जनतेला हाच माझा एक मेसेज द्यायचा आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. तर समस्त जनतेने एकजुटीने येऊन कास्तकार, बेरोजगार, युवा वर्ग, माता भगिनी त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या हिताचा जो आपल्या जे आपली समस्यांना जाणू शकतो, जे आपल्या समस्यांना समजू शकतो अशा लोकांना त्यांनी मतदान करावं, येणाऱ्या काळात निवडून आणावं, इतकं समजत इच्छुक आहे.
धन्यवाद. आपण बघितलं आपल्यासोबत रुपेशजी कुथे होते, त्यांनी सांगितलं माल लगाव आणि माल कमाव ही जी संकल्पना कुठेतरी थांबवण्याची त्यांची इच्छा आहे. परिवर्तन हे यावेळेला नक्की होणार आहे असं त्याचा ठाम विश्वास आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत मग बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी. नमस्कार.